येणारी पंढरी सायक्लोथॉन 2025 उत्साहात संपन्न. पंढरपूर इंधन बचत व प्रदूषण मुक्तीकरता घेण्यात येणारी पंढरी आम्ही पंढरपूर फाउंडेशन व जिल्हा सायकलिंग असोसिएशन ऑफ सोलापूर यांच्या वतीनं दरवर्षी घेण्यात येणारी पंढरी सायक्लोथॉन 2026 रविवार दिनांक 16 फेब्रुवारी सकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झाली आहे. सदर पंढरी सायक्लोथॉन मध्ये अंदाजे 3700 सायकल प्रेमींनी नाव नोंदणी करून सुद्धा 5000च्या वर सायकलस्वार यावेळी हजर होते. शालेय जीवनात मुलांमध्ये सायकलविषयी प्रेम वाढावं व सायकल आरोग्यासाठी किती उपयुक्त आहे, तसेच इंधन बचत व प्रदूषण मुक्तीकरता घेण्यात येणारी सायकल मॅरेथॉन गेली 5 वर्षापासून आम्ही पंढरपूर फाउंडेशन व जिल्हा सायकलिंग असोसिएशन ऑफ सोलापूर यांच्या संयुक्त आयोजन करत असल्याचं आम्ही पंढरपूर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर कदम यांनी दिले. सहभाग घेणाऱ्या प्रत्येकाला टी शर्ट, खाऊ तसेच प्रशस्तीपत्रकाचं वाटप करण्यात आलं. तर पंढरी सायक्लोथॉनची सुरुवात माढा विधानसभेचे आमदार अभिजित आबा पाटील, चंद्रकांत अण्णा बागल यांच्या हस्ते झेंडा दाखवून मॅरेथॉनची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती डॉक्टर मनोज भायगुडे, राधेजी बादले पाटील महाराज, कुमार वाघमोडे, डॉक्टर स्वप्नील शेटे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रायोजक म्हणून डीव्हीपी उद्योग समूह, कुमार प्रॉपर्टीज, चंदूकाका सराफ, डॉक्टर भायगुडे, सुहासिनी उद्योग समूह, दीप cycle, tulip hospital, doctor Boravke hospital, JM group, doctor Jadhav hospital, SK Menkudale, Tate अगरबत्ती, ताटे देशमुख कन्स्ट्रक्शन इत्यादींनी या पंढरी सायक्लोथॉनसाठी मोलाचं सहकार्य केलं. यावेळी कार्यक्रमाचं नियोजन आम्ही पंढरपूर फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष सागर कदम, मंजित कदम, नवनाथ बाबर, राजाभाऊ गोसावी, रूप बागवान, मुकेश निर्मळे, शेखर भोसले, विठ्ठल भूमकर, प्रकाश कदम, सतीश माने, गणेश थिटे, नाना शिंदे आदींनी परिश्रम घेतलं. Zee18 Marathi, Rafiq Attar, Pandharpur.